तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, पाठीमागं पहा आपलं हे कुक्कुटपालनचं फार्म आहे, बघू शकता तुम्ही, हे बघितलं तर मित्रांनो तिथे एक कॅरी बॅग दिसते आणि त्या कॅरी बॅगमध्ये तुम्हाला टमाटे आहेत. तर मित्रांनो दाखवतो, मार्केटमध्ये गेलो होतो तर मार्केटमध्ये हे टमाटे एक शेतकरी असा फेकून द्यायला लागला होता. शेतकऱ्याला म्हणलं फेकून देऊ नका, त्याला माझी गरज आहे. घेतले आणि त्याला पन्नास रुपये दिले. जवळपास दहा किलोच्या आसपास टमाटे असतील बघा. आता कोंबड्यांना आपण ते टाकूया. चला बघा कशा कोंबड्या खातात, आवडीने खातात. तुम्ही पण असं मार्केटमध्ये गेल्याच्या नंतर असं वेस्टेज आणा आणि आपल्या कुक्कुटपालनचा खर्च वाचवा. तर मित्रांनो, चॅनलवरती नवीन असा चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडल्यास मित्रांनो जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा. तर चला मित्रांनो टाकूया, पहा कशा कोंबड्या खातात. बघा मित्रांनो, कोंबड्या कशा वाट बघतायत. आता काही कोंबड्या खातात पण बघा, आता हे टाकणार आहे मी. शेतकरी मित्रांनो पहा, आपण कोंबड्यांना टमाटे टाकलेले आहेत आणि प्रत्येक कोंबडी आपापलं जे वाटा आहे किंवा आपापलं जे टमाटा आहे ते घेऊन पळत आहेत आणि खात आहेत. तर मित्रांनो, आपल्या ज्या गावरान कोंबड्या असतात त्यांना दररोज वेगवेगळं खाद्य देत जा, कारण वेगवेगळं खाद्य दिलं तर त्यांना वेगवेगळे घटक भेटत असतात आणि त्यामधून कोंबड्या आपल्या स्ट्रॉंग राहतात, व्यवस्थित राहतात. अंडे देण्यासाठी ह्यासाठी ते उपयुक्त असतं चांगलं. तर त्यामुळं वेगवेगळं खाद्य देत जा. दररोजच तेच तांदूळ, ती बाजरी, ते गहू ते देण्यापेक्षा थोडं वेगळं द्यायचं. ज्या मार्केटमधले जे भाजीपाला असतो वेस्टेज, जसं की पालक असेल, तुमचं कोथिंबीर असेल, तुमची कोबी असेल, मार्केटमध्ये अस्तव्यस्त पडलेलं असतं मित्रांनो. तर शेतकऱ्यांना ते फेकून न देता ते तुम्ही घेऊन यायचं आणि आपल्या कुक्कुटपालनामध्ये जे तुमचं कुक्कुटपालनाचं जे फार्म आहे त्या उकांड्यावरती तुम्ही ते टाकून कोंबड्यांना खायला देऊ शकता. तर अशा प्रकारे तुम्ही जे मार्केट वेस्ट वापरून खाद्याचा खर्च कमी करू शकता. तर मित्रांनो, आपलं हे गावरान जे कुक्कुटपालन आहे यामध्ये पन्नास टक्के खर्च हा असाच वाचवला जातो. कारण मित्रांनो, वाचवला जातो म्हणजे आपण शेतकरी जे असतात त्या शेतकऱ्यांना हे जे दहा पाच रुपये देत असतो, तो वाचवला म्हणजे काय पूर्ण फुकाट वगैरे नसतं, पण शेतकऱ्यांनाही त्याचा फायदा होतो आणि आपल्याला पण खाद्य ते आपल्या कोंबड्यांना एक चांगलं पौष्टिक असतं त्या कारणाने. आणि रेग्युलरमध्ये आपण तांदूळ, बाजरी आणि ज्वारी मिक्समध्ये देत असतो, दोन टाईप. सकाळी एक साडेसहा ते सातच्या दरम्यानमध्ये आणि चार वाजता. तर मित्रांनो, अशा प्रकारे हे आपलं जे कुक्कुटपालन आहे या फार्मचं नियोजन आहे. तर मित्रांनो, आपण उन्हाळ्यामध्ये पूर्ण कुक्कुटपालनचं जे फार्म आहे त्याला साईडनी पूर्ण असा ग्रीन कपडा लावलेला आहे, जेणेकरून कोंबड्यांना म्हणजे उन्हापासून बचाव व्हावा आणि आपल्या कुक्कुटपालनचं जे फार्म आहे त्यामध्ये एक चिंचाचं झाड आहे आणि त्यापासून कोंबड्यांना सावली पण भेटते. तर आपण एक नैसर्गिक सावली पण आहे आणि आपण एक तयार केलेली पण सावली आहे. तर मित्रांनो, फार्म कसं वाटलं कमेंट नक्की करा. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा, कमेंट करून लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. पाठीमागं तुम्ही पाहताय कोंबड्यांनी पूर्ण जे टमाटे आहेत त्याचा पूर्ण असा फडशा पाडलेला आहे, पहा.